नमस्कार शेतकरी बांधवांनो, Unknownfarmer1969 या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आपण नुकतीच तणनाशकाची फवारणी केली आणि त्यानंतर आपण तूर वाढीसाठी थोडा थोडा युरिया टाकताय. मित्रांनो, 5 एकरासाठी एक बॅग असं टाकत आहे. 2 तुरीच्या तासांमधील अंतर आहे जेमतेम कुठं 10.5 कुठं 12, म्हणजे तुम्ही बघू शकता की एकदम मिनिमम प्रमाणात आपण टाकत आहोत. आता गरज काय मित्रांनो, कुठं कुठं आपली जी तूर आहे ती पिवळी पडली आहे आणि तिची वाढ अशी होताना दिसत नाही आहे. मित्रांनो, 8-10 दिवसा अगोदर आपण ड्रीपद्वारे NPK सोडलं होतं, त्याचा आपण एक व्हिडिओ बनवला होता. परंतु आज आपण एकदम कमी प्रमाणात म्हणजे थोडं थोडंच असं आपण हे टाकणार आहोत. त्याचा रिझल्ट काय होईल ते लवकरच समजेल. एक 8-10 दिवसांना आपण काय रिझल्ट लागला तो पण व्हिडिओ बनवणार आहोत. त्याआधी आपण तणनाशक जे फवारलं त्याचा व्हिडिओ बनवला, त्याचा पण एक 7-8 दिवसात कसा रिझल्ट आहे हे आपण इथे दाखवण्याचा प्रयत्न करूच. तुम्ही बघू शकता की एकदम अत्यल्प. आता हे जे पीक आहे मित्रांनो, हे जेमतेम 22-23 दिवसाचं आहे. म्हणजे जी तूर आहे ही 22-23 दिवसाची तूर आहे, सोयाबीन 20-21 दिवसाचं आहे. तर त्या प्रमाणात आपण तिथे टाकलं आहे. जी आदलीची तूर आहे ती आपली साधारणतः 12 तारखेचा पेरा म्हणजे 28-29 दिवसाची तूर झाली आहे. ती चांगली मोठी मोठी झाली आहे. तिला पण आपण एकदम कमी कमी प्रमाणात, म्हणजे हे 1.5 एकराचं क्षेत्र आणि ते 3.5 एकराचं क्षेत्र, हे दोन्ही मिळून आपण एकच बॅग टाकली आहे 45 किलोची. तुम्ही बघू शकता की एकदम कमी कमी आणि त्याचा रिझल्ट दिसेलच मित्रांनो, कारण युरिया जे करते, युरिया चांगल्या पद्धतीने वाढ करते झाडाची. आपल्याला याचा एक अनुभवसुद्धा आहे, कारण मागच्या वेळेस आपली जी कपाशी आहे एकदम खाली राहिली होती आणि गवत त्याच्यावरती गेलं होतं. परंतु आपण काय केलं की सगळं त्याचं तणनाशक वगैरे शिपून दिलं आणि शिपल्यानंतरच लगेच आपण त्याच्यावरती हे टाकलं होतं की 4 बॅग 3.5 एकराला टाकल्या होत्या आणि तसाच प्रयोग परत एकदा केला तर आपली कपाशी एकदम वरती गेली होती मित्रांनो. असं काहीसं तुम्ही बघा, आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.